अगदी गव्हाचे पिठ वापरून ही रताळ्याची रेसिपी पाहणार आहोत.
Don't वरी माझी परी, उद्या येतो तुझ्या घरी.
अगदी कमाल लागते आणि भरपूर दिवस राहू शकते.
मला जेवण गिवन नको, फक्त चहा आणि खारी.
चला तर सर्वप्रथम आपण इथे रताळे उकडून घेतलेले आहेत आणि वरचे साल काढून घेतलेले आहे.
लय भारी मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी, नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी.
आता हे रताळे आपण खिसणीने खिसून घेणार आहोत. तुम्ही इथे मॅशने जरी मॅश केले तर चालतील. यातील गुठळ्या पूर्ण काढून घ्यायच्या.
तू माझी प्राजू पतली, मी तुझा दगड.
आता इथे एक वाटी मी गूळ वापरलेला आहे. ही रताळे गोड असतात त्यामुळे आपण एकच वाटी गूळ वापरलेला आहे.
टाइमपास नाही राणी, प्रेम आपलं तगड.
आता दोन्ही कढईमध्ये घालून छान शिजवून घ्यायचं.
एव्हरीबॉडी नोज आपण दोघं लय क्लोज, जशी तू आहे बुक आणि मी तुझा कवर.
शिजवून घ्यायचं कारण हा जो पदार्थ आहे ते भरपूर दिवस राहतो, त्यासाठी आपण शिजवून घेणार आहोत. एक चम्मच तूप आणि वेलची पावडर घालून अशा प्रकारे कलर चेंज होईस पण शिजवून घ्यायचं.
पुरी करीन तुझी हर एक विश.
थंड झाल्यानंतर यामध्ये आपण गव्हाचे पीठ वापरणार आहोत.
डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
इथे पाणी किंवा दूध वापरायचं नाही, जेवढं खिसामध्ये पीठ मावेल तेवढंच हे पीठ घालून मळून घ्यायचं.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
आता अगदी छोटे छोटे गोळे करून त्यावरती असं थोडंसं तीळ लावून अशा प्रकारे लाटून घ्यायची ही पुरी. आणि अगदी जास्त जाड नाही किंवा अगदी जास्त पातळ नाही, मंद आचेवरती आपण तळून घेणार आहोत ह्या पुरी.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
आणि तयार आहेत आपल्या रताळ्याच्या घाऱ्या. तुमच्या इथे ह्याला काय म्हणतात जरूर कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Jugaad recipe ला जरूर सबस्क्राईब करा.